लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपूर शहर, तालुका व परिसरातील सर्व प्रकारचे अवैध धंदे तातडीने बंद करावे यासाठी Republican party of India Gavai गटाच्या वतीने पंढरपूर तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. गुटखा, मावा, सुगंधी तंबाखू, दारू यामुळे देशाचे भविष्य असलेली तरुणाई व्यसनाधीन होत आहे आणि अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. त्यामुळे अशा सर्व प्रकारावर तातडीने आणि कायमस्वरूपीची बंदी घालावी अशी मागणी करणारे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे. Republican party of India Gavai गटाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक अखिलेश माने, जिल्हा युवक अध्यक्ष दत्तात्रय होवाळ, तालुका अध्यक्ष दिनेश चव्हाण, तालुका उपाध्यक्ष रोहित जाधव, तालुका कार्याध्यक्ष रघुवीर भोसले या तरुणांनी हे आंदोलन सुरू केले असून मावा, गुटखा, तंबाखू, दारू असे अवैध प्रकार जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा इशारा देण्यात आला आहे.
आज आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये अवैध धंद्याचं एवढं प्रमाण वाढलेलं आहे की मावा, गुटखा, दारू, गुटख्यामुळं तर लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहे ती की लोकाला म्हणजे तरुण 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 मुलामध्ये कॅन्सरचं प्रमाण अतिप्रमाणात वाढलेलं आहे. दारूमुळं लोकांची घरं बरबाद झालेली आहे ती. तर ही अवैध जी काय धंदा आहे, दारू, गुटखा, मावा, सुपारी, ही सगळं शासनानं त्वरित ही बंद करावं. जोपर्यंत आता आज आम्ही बसलो ह्या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी, आम्ही जोपर्यंत आम्हाला आपलं तहसीलदार साहेब, प्रांताधिकारी साहेब, DYSP साहेब या सर्वांनी यावे आणि आम्हाला लेखी स्वरूपात आम्ही त्याला सांगावं की की बाबा आम्ही आम्ही खरंच बंद करतो आणि त्यांनी खरंच बंद जोपर्यंत करत नाही ते तोपर्यंत काय आम्ही इथनं उठणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.